तर मुसळधार पावसामुळे सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांना शुक्रवारी सुट्टी जाहीर केली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी यांनी हे आदेश दिले. सातारा जिल्ह्याला गुरुवारी आणि शुक्रवारी सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे या जिल्ह्यातील सर्व शाळांना शुक्रवारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात आदेश दिलेत. तर सातारा जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय, नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि अशा सर्व पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले.
नवीन आदेश थोडी वेळात पूर्वीच काढलेला आहे की उद्या पण रेड अलर्ट आहे, तर सर्व जे शाळा आहे ते आपण संपूर्ण साताऱ्याची उद्या एक दिवसासाठी बंद ठेवलेली आहे. परवापासून पाऊस कमी होण्याची शक्यता आहे, पण ते उद्या आपल्याला अंदाज येतील, तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल की शाळा बंद ठेवायची किंवा कसा. पण ॲज ऑफ नाव आपण उद्यासाठी शाळा बंद ठेवण्यात आलेली आहे. त्याच्याशिवाय काही रोड्स वगैरे बंद केलेले आपण, कारण तिथे पाणी जे आहे ते रोडच्या वर किंवा पुलाच्या वर गेलेलं आहे, तर त्यासाठी आपण तात्पुरते दुसरे रस्ते ते चालू केलेले आहेत.